स्त्री ना डॉक्टर बनते, पायलट बनते, हे बनण्यामागं तिला सपोर्ट असतो, त्या सपोर्टच्या जोरावरती बनते. पण एखाद्या स्त्रीला सपोर्टच नाही, म्हणजे तिचं लग्न होतं, दोन तीन वर्षामध्ये तिचा नवरा वारतो, त्याच्यानंतर तिला दोन मुलं ती मोठी करणं, त्या मुलांचं शिक्षण पूर्ण करणं, त्याच्यानंतर ती स्वतःचं शिक्षण पूर्ण करून नोकरीला लागते आणि त्याच्यानंतर ती पूर्ण घर चालवणं, नोकरी करणं, संध्याकाळी घरी आल्यानंतर घरातलं करणं, परत सकाळी कामावर जाणं, हे एकंदरीत तिचं जे आयुष्य असतं ना पूर्ण गुंतागुंतीचं झालेलं असतं. तीनशे पासष्ट दिवस पूर्ण काम, कोणताही सण असो, जत्रा असो, घरात काय फंक्शन असो, तरी काम एक एक काम, कारण तिला त्या परिस्थितीला तोंड द्यायचं असतं. त्यामुळं तिला काम करणं हेच महत्त्वाचं वाटतं. मग अशा या आपल्या देशामध्ये भरपूर स्त्री आहेत, त्या स्त्रियांना आपण झाशीच्या राणीसुद्धा म्हणू शकतो, कारण त्यांचं कर्तृत्व असं आहे की ते आपल्याला दिसून येत नाही. अशा झाशीच्या राणींना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.